नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठमोळ्या अभिनेत्रीने एक आनंदाची बातमी समोर दिली आहे. मराठी अभिनेत्रीच्या घरी नवी पाहुणी आली असून तिने आलिशान गाडी घेतली आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे तन्वी पालव. तन्वीने सोशल मीडियावर व्हिडिओ आणि फोटो शेअर करत ही आनंदाची बातमी चाहत्यांना दिली आहे. तन्वी पालवने व्हिडिओ शेअर करताच तिच्या चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव करून आनंद साजरा केला. तन्वीने खरेदी केलेल्या गाडीची किंमत लाखोंच्या घरात आहे. मराठमोळी अभिनेत्री तन्वी पालवने नवीन गाडी खरेदी केली आहे. मिडनाईट काळ्या रंगाची तन्वीची ही गाडी दिसायला एकदम जबरदस्त आहे. तन्वीच्या या गाडीची किंमत दहा ते एकोणावीस लाखांच्या घरात असल्याचं समजत आहे. तन्वी आणि तिचा पती सिद्धार्थ मेननने ही शानदार गाडी खरेदी केली आहे. तन्वीचा नवरा सिद्धार्थ हा सुद्धा एक अभिनेता आहे. इंडस्ट्रीतील गेल्या अनेक वर्षांची मेहनत आणि जिद्द या जोरावर तन्वी आणि सिद्धार्थने हे स्वप्न पूर्ण केलंय. मराठी इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनी या सेलिब्रिटी जोडप्याचं अभिनंदन केलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री तन्वी पालव आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.